कार्यकर्त्यांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे दोन्ही हात उंच करायचे आणि घोषणा द्यायच्या बोला भारत माता की भारत खर आज सावंतवाडी या मतदारसंघातील आणि सिंधुदुर्ग वासियांच, भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकर सावंतजी आदरणीय नेतादाई व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला मला वाटत की सहा महिने सहा महिने मिरवणुकीच्या अगोदर पासून या रुग्णवाहिका यांचं उद्घाटन हे तुमच्या हवते करावं असा आग्रह करणारे भारतीय जनता पार्टीवरती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार असे आदरणीय विशाल परब आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या सर्वांच भारतीय जनता पार्टीचा एक करणारा असा कार्यकर्ता म्हणून आणि त्या पावलावरती या शहरातील या तरुणांनी जे पाऊल उचललं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सेवा सेवा सेवाभावी उपक्रम आपण आपल्या आयुष्यामध्ये सुरू करावा असा वारंवार आग्रह ठेवला आज या जिल्ह्यामध्ये रुग्णवाहिकांच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने विशाल परब आणि त्यांच्या सर्व टीमने सहा रुग्णवाहिका आणि त्यांचा खऱ्या अर्थाने लोकार्पण सोहळा केल्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद या शहराला अहमदवाडी आणि त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये आरोग्याची सेवा ही बळकट झाली पाहिजे यासाठी काय काय करता येऊ शकत आणि म्हणून शासकीय मेडिकल कॉलेजेस असतील ज्या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांचे अभाव असे या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाच्या दिशेने नेण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्री झाल्यानंतर दहा ते बारा पी एस सी सेंटर यामध्ये टेलिमेडिसिनच्या माध्यमातून पस्तीस हजार जास्त रुग्ण या ठिकाणी याची झाली आहे महिन्याला जवळ जवळ तीस लाखाच्या जवळपास जनरिक मेडिसिन या संपूर्ण व्यवस्थेतून सामान्य रुग्णांना मिळत आहे आज विशाल परम आणि पूर्ण टीमने त्याच्यामध्ये एक पुढे पाऊल टाकले आहे या रुग्णवाहिका या खऱ्या अर्थाने सिंधुर्ग वासियांसाठी सर्वात मोठी रुग्ण सर्वात मोठ पाऊल असेल असं मला वाटत माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण माझ्या आयुष्य चिंतन जे केलं त्याबद्दल सुद्धा सर्व माता भगिनीच मी मनपूर्वक धन्यवाद येतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि दादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे माता मोठ्या लाडकी बहीण असेल या माध्यमातून योगदान देण्याचं काम करत आहे याचबरोबर प्रत्येक गृहिणीला या। आवश्यक असणारं अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून त्यांना गॅस वितरणाची व्यवस्था करत आहे त्यामुळे हे सरकार हे सामान्य माणसांचं सरकार आहे आणि या सामान्य माणसाच्या सरकारला आपण सर्वांनी असेच आशीर्वाद घ्यावे एवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र